गवळाऊचं जतन आणि संवर्धन करत असताना जातिवंत गवळाऊचं गुणधर्म पुढच्या पिढीमध्ये येण्यासाठी जातिवंत गवळाऊ वळूनच गाईला भरवून घेतली पाहिजे. यासाठी जातिवंत उत्कृष्ट गवळाऊ वळूंचं संवर्धन करणाऱ्या पशुपालकांची नावं आता आपण बघूयात. जातिवंत उत्कृष्ट गवळाऊ वळूंचं संवर्धन करणाऱ्या पशुपालकांची नावं आहेत भोजराज अरबट, खरांगणा, मुनेश्वर कालोकार सालाई, चंद्रभान आसोले पांजरा, प्रल्हाद आसोले गुमगाव, शुभम अवथळे लादगड, संजय गळहाट भिवापूर आणि सजल कुलकर्णी नागपूर. जातिवंत गवळाऊ गायीचं संवर्धन करण्यासाठी तिला कृत्रिमरित्या भरवण्यासाठी उल्लेख केलेल्या म्हणजे आम्ही वर दिलेल्या व्यक्तींशी संपर्क साधावा. या व्यक्तींशी संपर्क साधताना काही अडचण आल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही तुमच्या अडचणी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. गवळाऊनंतर तुम्हाला कोणत्या देशी गोवंशाची माहिती जाणून घ्यायला आवडेल तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. देशी पशुधनाची मालिका संवर्धन गवळाऊचं तुम्हाला कसं वाटलंय तेही आमच्यापर्यंत येऊ द्या आणि तोपर्यंत पाहत रहा ॲग्रोवन डिजिटल.